नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अण्णासाहेब पाटील महामंडळ या स्कीमच्या अंडर आपण जो इंटरेस्ट रिइम्बर्स करतो बँकेमध्ये, त्या क्लेम फॉर्म कसा सबमिट करायचा आणि इंटरेस्ट आपल्या बँकेमध्ये किती वेळापर्यंत येईल आणि क्लेम कसा सबमिट होतो, या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये बघूयात. सर्वात प्रथम आपल्याला या महास महास्वयं या वेबसाईटवर लॉ येऊन लॉग इन करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर आपण लॉग इन होऊ. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला असा पेज ओपन होईल. तर आपण स्क्रोल डाऊन करून इथे क्लेम फॉर्मचा ऑप्शन दिसेल, याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लेम फॉर्मवर सिलेक्ट केल्यानंतर आपण स्क्रोल डाऊन करून इथे आपले मंथ चूज करणार आहोत, किती महिन्याचा आपल्याला सँक्शन क्लेम अपलोड करायचा आहे. तर मला सहा महिन्याचा करायचा आहे, कारण आत्ता अण्णासाहेब पाटील या महामंडळाने सहा महिन्याचा क्लेम एकदा सबमिट करण्याची ऑथॉरिटी दिली आहे, तर मी सहा महिन्याचा सिलेक्ट करेल. त्यानंतर मी माझ्या इथे मंथ चूज करेल. फर्स्ट माझा सप्टेंबर महिन्याचा होता चोवीसमध्ये, तर मी चोवीस मंथला सप्टेंबर इथे सिलेक्ट करेल. त्यानंतर माझी जी क्लेमची डेट होती, ज्या दिवशी माझा ई एम आय डिडक्ट झाला होता, ती मी इथे डिलेक्ट एंटर करेल. तीस सप्टेंबरला माझा गेला होता. ई एम आयची टोटल जी ग्रॉस अमाऊंट होती ती मी इथे एंटर करेल. इंटरेस्टचा कॉम्पोनंट जेवढा होते त्याची मी इथे अमाऊंट एंटर करेल. त्यानंतर इथं सी जी एम टी फीमध्ये झिरोच करायचं आहे आपल्याला. नंतर तसंच आपल्याला ऑक्टोबर महिन्याचा पण आपल्याला सिलेक्ट करायचा आहे, तर आपण ऑक्टोबर महिना सिलेक्ट करणार आहोत. आणि त्यानंतर आपला ऑक्टोबरमध्ये पण ज्या दिवशी आपला ई एम आय गेला होता त्या दिवसाची आपण डेट सिलेक्ट करणार आहोत. आणि त्यानंतर आपली टोटल जो ई एम आय होता त्याची अमाऊंट टाकणार आहोत. सेम असंच आपण इथे इंटरेस्टचा कॉम्पोनंट जेवढा होता तेवढा तो एंटर करणार आहोत. इंटरेस्टची जेवढी अमाऊंट असेल, जेवढा इन व्याज वेगळं असतं त्याची इथे अमाऊंट एंटर करणार आहोत. आपण इथे नोव्हेंबर मंथ चूज करणार आहोत. नोव्हेंबर मंथचं पण सेम असंच करायचं आहे, ज्यामध्ये आपल्याला इंटरेस्टचा कॉम्पोनंट इंटरेस्टच्या जागी टाकायचा आहे. आता इथे आपण डेट ज्या दिवशी आपला ई एम आय डिडक्ट झाला होता, तर तीस नोव्हेंबरला डिडक्ट झाला होता, तर माझी ई एम आयची अमाऊंट फिक्स होती, तर E M I amount fix टाकली. इथे इंटरेस्टचा कॉम्पोनंट टाकायचा आहे, इंटरेस्ट किती डिडक्ट झाला होता, तर मी इथे इंटरेस्टचा कॉम्पोनंट एंटर केला. सी जी एम टी फीमध्ये झिरोच करणार आहे. त्यानंतर आपण इथे डिसेंबर सिलेक्ट करणार आहोत, चोवीस डिसेंबर. तर आप तुमचा जो पण क्लेम असेल तो तुम्ही चूज करू शकता ज्या महिन्याचा आहे तो. इथे माझा एकतीस डिसेंबरला माझा क्लेम झाला होता. तर त्यानंतर आपण इथे डिसेंबर मंथ चूज केला आहे. डिसेंबर मंथच्या एकतीस तारखेला माझा इंटरेस्ट आणि ई एम आय गेला होता, तो मी इथे सिलेक्ट करेल. त्यामध्ये चौदा हजार दोनशे माझी ई एम आयची टोटल ई एम आय होता. त्यामध्ये इंटरेस्टचा जो कॉम्पोनंट होता तो फाय नाईन झिरो सेवन होता, फाय नाईन झिरो फाईव्ह होता. त्यानंतर सी जी एम टी फीमध्ये झिरो करेल. त्यानंतर आपण नेक्स्ट महिना जो की जानेवारी पंचवीस, तर जानेवारी मी सिलेक्ट करेल. त्यानंतर सेम इथेच आपल्याला परत ज्या दिवशी आपला इंटरेस्ट कॉम्पोनंट डिडक्ट झाला होता आणि E M I component deduct झाला होता त्याची डेट एंटर करायची. एकतीस जानेवारीला माझा इंटरेस्ट आणि कॉम्पोनंट दोन्ही पण गेला होता, तर मी इथे चौदा हजार दोनशे माझा ई एम आय सेमच ठेवेल आणि माझा इंटरेस्टची जी पण अमाऊंट होती ती मी इथे एंटर करून टाकलं फाय सेवन थ्री सिक्स. त्यानंतर आपला इथे नेक्स्ट मंथ येतो फेब्रुवारी. फेब्रुवारी मंथमध्ये पण माझा सेमच असेल. फेब्रुवारीमध्ये पण माझा अठ्ठावीस फेब्रुवारीला माझा ई एम आय डिडक्ट झाला होता, तर मी त्याची डेट इथे सिलेक्ट करेल आणि इंटरेस्टची जी पण अमाऊंट असेल ती इथे एंटर करेल आणि ई एम आयची जी असेल ती इथे total E M I enter करेल. ते इंटरेस्टचा component five two four four तो मी इथे सिलेक्ट केलेला आहे. तर त्यानंतर आता आपण पुढची स्टेप बघूयात. पुढच्या स्टेपमध्ये आपल्याला इथे आपल्या ई एम आय स्टेटमेंट, जे आपलं ई एम आय स्टेटमेंट आहे ते आपल्याला इथे अपलोड करायचं आहे. ही स्टेप असेल चूज फाईल. चूज फाईल म्हणजे आपला ज्या लोन स्टेटमेंटमध्ये आपलं इंटरेस्ट आणि प्रिन्सिपल अमाऊंट दिसते, जी डिडक्ट झालेली ई एम आय, ते आपल्याला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर आपण इथे सिलेक्ट करूयात. तो सिलेक्ट झाल्यानंतर तुम्हाला इथे असं इथे दिसून जाईल Mohini C H P D F attach झालेली दिसेल. त्यानंतर इथे तुम्हाला बिझनेसचा फोटो अपलोड करायचा. तुमचा जो पण बिझनेस आहे त्याच्या बिझनेसचा फोटो इथे अपलोड करायचा आहे. तर मी इथे माझा बिझनेसचा फोटो अपलोड करेल. तो पी डी एफ फॉर्मॅटमध्ये असला असायला हवा. File with spaces not allowed, मग आपण यातले स्पेस काढून द्यायचं आहे. आता मी अपलोड केलं ते इथे दिसून जाईल. इथे मोहिनी सी एच माझा इंटरेस्ट इंटरेस्ट आणि कॉम्पोनंट जे ई एम आय स्टेटमेंट होतं ते इथे अपलोड केलं आहे आणि इथे बिझनेसचा फोटो अपलोड केलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला काहीच नाही करायचं, फक्त सबमिटवर क्लिक करायचं. त्यानंतर आपला क्लेम सबमिट होईल. त्यानंतर आपल्याला असा एक मॅसेज दिसेल, आपण यशस्वी पूर्ण दावा फॉर्म सादर केला आहे. त्यानंतर आपण ओकेवर क्लिक करूयात आणि स्क्रोल डाऊन करूयात क्लेम फॉर्मवर परत. तर आपण एकदा परत चेक करूयात आपला फॉर्म आपण व्यवस्थित सबमिट केला आहे का. तर या इथे आपण बघू शकता पूर्ण फॉर्म सप्टेंबर तारखेचा, ऑक्टोबरचा, नोव्हेंबरचा, डिसेंबरचा, जानेवारीचा आणि फेब्रुवारीचा सबमिट केलेला आहे. त्याची इंटरेस्टची कॉम कंपाऊंड सगळी आपण एंटर केलेली आहे. त्याचं स्टेटमेंट आपण इथे एंटर केलेलं आहे आणि बिझनेसचा फोटोसुद्धा आपण एंटर केलेला आहे. आता इथे आपल्याला इथे पुढची स्टेप दिसेल, जी की मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल की काय झालेलं असेल. आणि मग नंतर आपल्याला जेव्हा क्लेम सबमिट म्हणून येईल आणि अप्रूव्ह म्हणून येईल